नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत आणि सर्वांचं लक्ष हे बारामती मतदारसंघाकडे आहे. बारामती मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध सुळे असा यावेळेस संघर्ष आहे. पण हा संघर्ष केवळ यावेळेसच होता असं नाही, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही हा संघर्ष होता आणि त्यावेळेस म्हणजे दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar यांनी पोस्टमन या यूट्यूब चॅनलसाठी हा व्हिडिओ केला होता आणि त्यात भाऊनी तो संघर्ष कसा आहे हे सांगितलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही आता जरूर पहा.
नमस्कार, मी bhautorsekar. लोकसभेची चौथी फेरी संपून गेली आहे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातली मतदान संपलेलं आहे आणि आजपर्यंत जी महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठा बालेकिल्ला मानला जात होता त्या बारामती या आपल्या बालेकिल्ल्याविषयी बोलताना शरद पवार पण गडबडून गेलेले आहेत. त्यांनी पहिल्यांदाच मतदान यंत्राविषयी शंका व्यक्त करून टाकलेली आहे की बारामती जर भाजपने जिंकली तर मतदान यंत्रात गडबड आहे असं म्हणावं लागेल, असं पवार म्हणाले. पहिली गोष्ट म्हणजे बारामती पवारां प पवारांच्या हातून जाईल असं बोलायची कोण पत्रकार, राजकीय पक्ष देखील हिंमत करत नाहीत. निवडणूक प्रचारात बोलणं विरोधी पक्षाने ठीक आहे, पण आजपर्यंत कुठलाही पक्ष किंवा राजकीय विश्लेषक पत्रकार बारामतीत पवार कुटुंब किंवा पवार हरतील असं कधी कोण बोलला नाही. पवारांनी असं बोलावं हे म्हणून धक्कादायक आहे की कुठेतरी त्यांचा आत्मविश्वास डळमळीत झाल्याचं ते लक्षण आहे. आता पवार असं का बोलले हेही बघावं लागतं. याचं एक कारण असं असू शकतं की आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर आपल्याकडे ओपिनियन पोल, एक्झिट पोल याच्यावर प्रतिबंध आलेला आहे. त्यामुळे ओपिनियन पोल पहिली फेरी सुरू सुरू होण्याच्या आधी होऊन गेलेले आहेत की या पक्षाला इतकी मतं टक्के मत जागा झालेलं आहे. पण एक्झिट पोल जो असतो तो घेण्याची पद्धत अशी असते की तुम्ही मत देऊन बाहेर पडलात की तो चाचणी करता तुम्हाला काही प्रश्न विचारतो आणि त्याच्यावर ठरवतात की हा कोणाला मत देईल आणि मग त्याच्यातून टक्केवारी काढली जाते. त्यामुळे एक्झिट पोल हा बहुतांशी बरोबर येतो. आता हे एक्झिट पोल जसजशी मतदानाच्या फेऱ्या झाल्यात तसतसे घेऊन तयार आहेत, फक्त ते जाहीर करत नाहीत कारण निवडणूक आयोगाचा त्याच्यावर प्रतिबंध आहे. पण ज्यांनी असे एक्झिट पोल घेतलेत त्यांच्याकडे प्रत्येक मतदारसंघाची आकडेवारी तयार आहे की इथे जिंकणाऱ्याला किती पर्सेंट मिळालेत, कुठच्या पक्षाला किती मिळालेत, कुठचा पक्ष जिंकतोय, कुठला पक्ष हरतोय, हे त्यांना मिळालेले आकडे आहेत. फक्त ते जाहीर करू शकत नाहीत.
पण जाहीर करू शकत नसलेले आकडे हे गुपचूप कोणालाही विकता येतात. जसं आपण बघतो की सोशल मीडियातून जमा झालेला डेटा हा वेगवेगळ्या मोठ्या मीडिया कंपन्या आहेत ते एकमेकाला विकत असतात. तसा हा डेटा जो आहे एक्झिट पोलचा हा राजकीय पक्षांना गुपचूप मिळत असतो आणि मला वाटतं अगदी सगळ्या पक्षांना मिळत असतो. म्हणजे बारकाईने तुम्ही बघाल तर दोन फेऱ्या झाल्यानंतर नरेंद्र मोदी ज्या पद्धतीत आवेशात आलेले आहेत तिसऱ्या फेरीनंतर, चौथ्या फेरीनंतर, ते बघितल्यावर एक गोष्ट लक्षात येते की मोदींना एक्झिट पोलचे आकडे मिळालेले आहेत आणि आपण जिंकतोय असा कुठेतरी त्यांच्या त्या बोलण्यातून, अमित शहा आणि मोदी यांच्या बोलण्यातून तो जो आवेश आहे तो दिसतो आपल्याला, बॉडी लँग्वेजमध्ये दिसतो. त्याचं उलटं टोक असं आहे की राहुल गांधी असतील किंवा इतर पक्ष जे आहेत, शरद पवार यांचं बोलणं आहे, भाषा आहे, त्यांची संपूर्ण देहबोली आपण बघितली, बॉडी लँग्वेज, तर त्याच्यात धीर सुटलेला दिसतो. आणि त्यातून मग हा शब्द आला की बारामतीत भाजपाने जिंकली तर. भाजपवाले इतके छातीठोकपणे कोणी खाजगीत बोलत नाहीत, पण पवार ते जाहीरपणे बोलले की बारामती भाजपने जिंकली तर. याचा अर्थ त्यांना कुठेतरी तो एक्झिट पोल मिळालेला आहे की डळमळीत आहे किंवा गमावलेली आहे. अर्थात एक्झिट पोल शंभर टक्के बरोबर येईल असं नसतं, तसं असतं तर मग निकालापर्यंत लोक थांबले नसते. पण तुम्हाला जर आत्मविश्वास नसेल आणि तसं जर काय आलं तर तुम्ही ते आतमध्ये ठेवू शकत नाही, ते व्यक्त होतं. आणि म्हणून पवारांची जे वाक्य आहे की बारामतीत भाजप जिंकली तर, ही शक्यताच कोणाला वाटत नाही. मग पवारांनी ती स्वीकारली कशी? याचा अर्थ पवारांचा आत्मविश्वास ढळलेला आहे आणि त्यातून ते आलं. हा ढळलेला विश्वास कुठे दिसतो तुम्हाला सांगतो. संपूर्ण प्रचाराच्या काळात देखील पवारांचा तोल सुटलेला होता. ज्या ज्या प्रकारची पवारांनी विधानं केली ही पवारांच्या आजवरच्या राजकारणाला शोभणारी नाही आहेत. आणि या संदर्भामध्ये बारामतीमध्ये सहसा पवारांनी कधी सभा घेतली नाही, अर्ज भरायचा आणि प्रचाराला निघून जायचं. यावेळेला ते दीर्घकाळ येऊन जाऊन बारामतीत मुक्कामाला होते आणि त्यांनी मला वाटते शेवटच्या दिवशी त्यांनी स्वतः देखील प्रचारसभा घेतली आणि त्या प्रचारसभेचा एक वाद झाला, त्याची एक क्लिप सगळीकडे सोशल मीडियात गाजलेली आहे की कोण सलगर नावाची एक मुलगी होती, ती मुख्यमंत्री पंतप्रधान यांच्यावर जे वाटाणा फुटाणा बेणं असं काय काय बोलली आणि ते लोकांना खटकलेलं होतं. लोकांना खटकणं, इतरांना खटकणं स्व स्वाभाविक आहे, पण त्याच व्यासपीठावर बसलेले बारामतीचे आमदार माजी उपमुख्यमंत्री अजितदादांना पण ते खटकलं.
आणि सभा संपेपर्यंत अजितदादा थांबले नाहीत. त्याच सभेत त्या मुलीनंतर बोलताना अजितदादांनी त्या भाषेबद्दल, त्या सलगर नावाच्या मुलीच्या भाषेबद्दल तक्रार केली आणि जाहीरपणे केली, तिथेच भाषण करताना केली. ते म्हणाले की मी या बसलो होतो आणि ही मुलगी बोलत होती, मला खटकलं, तर मी सुप्रियाला लगेच सांगितलं की ही काय भाषा आहे का? देशाचे पंतप्रधान आहेत, देशाचे मुख्यमंत्री आहेत, त्यांची घटना घटनात्मक पदं आहेत, त्यांचा आदर ठेवून बोललं पाहिजे, हे असं नाही चालणार. तर सुप्रिया मला म्हणाली की नाही नाही, गावठी भागात, ग्रामीण भागात असलंच चालतं. तर मी तिला समजावलं की अगं पण साहेब इथे बसलेत, साहेब म्हणजे पवार बसलेत आणि तरी हे चाललं, असं मी तिला बोललो. हे जे त्याच सभेत अजितदादा बोलले याच्यामागे फार मोठा राजकीय आशय आहे की असं बोलायला नको होतं. आणि हे माझ्यासारख्या म्हणजे पवार, एकतर पवार घराण्यामध्ये सगळ्यात बदनाम नेता कोण तर अजितदादा आहेत. म्हणजे त्यांच्या धरणाविषयी बोललेलं किंवा मी टग्या आहे असं त्यांनी स्वतःच बोललेलं आहे आणि ते टीकेचं लक्ष झालेले आहेत. तर मग मला पण खटकलं, पण या दोघांना कसं खटकलं नाही हे अजितदादांना तिथल्या तिथे सांगायचं होतं. पण ते ॲक्च्युली असं सांगतायत की मला पण खटकलं तर सुप्रियाला किंवा साहेब साहेबांना पवार साहेबांना का खटकलं नाही, पवारांनी उठून त्या मुलीला का थांबवलं नाही? ही गोष्ट अजितदादा त्याच सभेत नजरेत आणून देऊ इच्छितात. याचा अर्थ पवार कुटुंबामध्ये तेवढी एकवाक्यता राहिलेली नाही. कदाचित कुठेतरी आतमध्ये घराण्यामध्ये भांडणं, तंटा सुरू झालेला आहे आणि त्यामुळे जाहीर सभेत वेगळ्या शब्दामध्ये एकमेकावर कुरघोडी केली जाते. आणि म्हणून मी पहिल्यांदा जे तुम्हाला सांगितलं की बारामती भाजपने जिंकली तर असं पवार का म्हणतायत की घरातल्या दुफळीमुळे ही जागा जाईल का, ही भीती आहे आणि ती कदाचित एक्झिट पोलमुळे त्यांनी व्यक्त केली असेल. पण आत्मविश्वास डळमळीत कुठे झाला की आपलं घर जे आहे, आपलं कुटुंब जे आहे, ज्याच्या बळावर आपण इतकं राजकारण केलं ते कुठेतरी विखुरलं जातंय, विस्कटून पडतंय. हा घरातला अनुभव आहे आणि त्याच्यात जर एक्झिट पोलची आकडेवारी आलेली असेल तर त्यातून पवारांना ती उपरती झालेली आहे की जर गमावली तर आधीच एक कॅव्हिएट देऊन ठेवायचं की मग येताना यंत्रावर गडबड आहे तक्रार करता येईल. त्याच्यासाठी आधीच ती तक्रार नोंदवून ठेवलेली आहे. पण त्यापेक्षाही मला मोठी गोष्ट अशी वाटते की अजितदादांनी त्याच सभेत, याचं एक कारण लक्षात घ्या, की जर समजा चुकीचं वाटलं तर कुठेही अशा बाबतीत खुद्द शरद पवार असतील, कुठचेही मोठे नेते असतात, ते देखील तेव्हा थांबवत नाहीत आपल्या नेत्यांना किंवा आपल्या सहकाऱ्यांना, ते नंतर त्यांचे कान उपटतात. ही जी तक्रार आहे ही अजितदादा सभा संपल्यावर पवारांकडे करू शकत होते, साहेबांकडे, चुलत्याकडे करू शकत होते, पण ते तेव्हा थांबले नाहीत. त्यांनी त्याच स्टेजवरून एक प्रकारे सुप्रियाताई आणि आपल्या काकांचे सुद्धा कान उपटलेत. लोकांना दाखवून दिलेलं आहे, त्यातून सूचित केलेलं आहे की मला डग्या मानता पण मी या दोघांपेक्षा सभ्य आहे, असं कुठेतरी एक संकेत पाठवण्याचा प्रयत्न अजितदादांनी त्या भाषणातून केलेला आहे आणि आपल्याला ते लक्षात घ्यावं लागेल, तरच त्यांना हे पुढे घेऊन जाता येईल. आपण तो आशय समजून घेतला पाहिजे, पवारांचा धीर का सुटला हे बघितला पाहिजे. आणि माझा अंदाज मी ब्लॉगवर पण लिहिलेला आहे की कदाचित पवारांना एक्झिट पोल मिळालेले आहेत, त्याखेरीज त्यांचा एवढा धीर सुटला नसता. त्यांनी भाजपने बारामती जिंकली तर हे वाक्यच पवार बोलले नसते. निकालाच्या दिवशी आपल्याला कळेल. आपण तेवीस मेपर्यंत वाट बघू आणि जर हा अंदाज चुकला असेल तर मी परत तुमच्यासमोर येईन आणि मी माझी चूक कबूल करायला मला लाज वाटणार नाही, मी पण माणूस आहे. हे सगळे राजकीय अंदाज अनुभवातून आलेले असतात, बोलीतून आलेले असतात. त्यामुळे जर चुकला असेल तर मी परत एकदा भेटेन. आता इतकंच.